कसे आहात सगळे? हे बघा, हे काय आहे? हे आहे अळशी किंवा जवस. याचा एक अत्यंत गुणकारी आणि उपयुक्त असा थंडीच्या दिवसामध्ये उपयुक्त एक उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता ही चमचाभर अळशी मी आता घेतलेली आहे. ही अळशी मी आता ह्या कढईमध्ये घेतलेली आहे. कढई पूर्ण कोरडी आहे आणि ही अळशी अशी भाजून घेत आहे. एक रामबाण औषध आहे. कितीही जुनाट मुरलेला कफ असेल, खोकला असेल, दमा असेल, तो ह्या काढ्याच्या सेवनाने पूर्ण बरा होतो. आपल्याला हे औषध दोन तीन दिवस सतत घ्यायचं असतं. जास्त जुनाट असेल तर तुम्ही चार पाच दिवस पण घेऊ शकतात. याला तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अळशीमध्ये खूप सारे विविध औषधी गुणधर्म आहेत. त्यापैकी सर्दी खोकल्यावर, कफावर म्हणजे श्वसन संस्थेशी निगडीत जे काही आजार आहेत ते दूर करण्याचं गुणधर्म या अळशीमध्ये आहेत. लहान बाळांनासुद्धा तुम्ही हे अळशीचा काढा देऊ शकतात. जेव्हा लहान बाळांच्या छातीमध्ये कफ भरतो तेव्हासुद्धा तुम्ही हे औषध त्यांना देऊ शकतात. फक्त औषधाची मात्रा, जे पाणी असतं, आपण हे पाणी बनवणार आहे, आता काढा करणार आहे, तो थोडा कमी द्यायचा. एक ग्लासभर बनवायचं आणि थोडं थोडं चमचा चमचा पाणी त्याला दिवसभर पाजत राहायचं. कोमट असताना पाजायचं आणि एकदा वापर झालेली अळशी पुन्हा वापरायची नाही. ती नंतर तुम्ही वाळवून चटणी बिटणीमध्ये घेऊ शकतात. लहानपणी माझ्या बाळाला खूप कफ असायचा, कफकारी प्रवृत्ती आहे त्याची, शरीर प्रवृत्ती. तेव्हापासून तर आजपर्यंत मी हेच औषध बनवत असते. कारण लहान मुलांना तर जास्त बाहेरची औषधं पण जास्त हेवी होऊन जातात. हा जुना चिकट कफ, छातीत मुरलेला कफ सगळा बाहेर काढून टाकतो तो.
अळशी भाजताना नेहमी मंद गॅसवर भाजायची. खूप पाणी करून ठेवायचं नाही, चमचाभरच घ्यायचं. त्याचं जर तुम्ही कपभर पाणी केलं तर ते एका वेळेस संपवून टाकायचं. पुढच्या वेळेस तुम्हाला बनवायचं असेल तर फ्रेश अळशी घ्यायची. हे सगळं मी एका आयुर्वेदिक पुस्तकात वाचलेलं आहे. आता त्या पुस्तकाचं नाव मला आठवत नाही, फार मा दहा वीस वर्षापूर्वी मी वाचलेलं होतं, जेव्हा माझं बाळ सहा महिन्यांचा होतं तेव्हा. आता भाजत आलेली आहे. हे बघा, थोडं चटचट वाजायला सुरुवात झाली आहे. अगदी मंद गॅस असल्यामुळे खूप वेळ लागतो आणि औषधी मात्रा किंवा औषधी गुणधर्म एखाद्या आयुर्वेदिक पद्धतीने करायचे असतील तर ते अगदी मंद गॅसवरच बनवावे लागतात, तरच ते फायदेशीर असतात. याची चटणी पण छान लागते. अनेक आजारांवर अळशी उपयुक्त आहे. एक जरी अळशी फुटली ना तरी आपल्याला पाणी टाकायचं आहे. मागे धरलं कारण ते अचानक आता गरम व्हाय झालेलं आहे. हे बघा, म्हणजे ही चटचट वाजायला लागली. आता मी याच्यात पाणी टाकून घेत आहे. एक ग्लास पूर्ण पाणी मी यामध्ये टाकलं आहे, साधारण दोनशे अडीचशे एम एल. आता हे आपल्याला चांगलं मंद आचेवर उकळू द्यायचं आहे पाच दहा मिनटं. त्याच्यात थोडी साखर घालणार आहे शेवटी. तुम्ही खडी साखर पण घालू शकतात. लहान मुलांना देताना, लहान बाळांना देताना मी खडी साखर घालायची, आता साखर घालते. हे बघा, एक चमचा साखर घातली आहे मी. औषधासारखं गोड लागावं थोडं, कारण हे अळशी चिकट असते आणि मचूळ लागते ती. तुम्ही पाहिजे तर याच्यात चहा मसाला पावडर पण टाकू शकतात. मी ते देखील टाकणार आहे. हे एक चहा मसाला पावडर आहे, त्याच्यात सुंठ वगैरे असतं, वेलची, जायफळ सगळं.
असं मी आता इथे चहा मसाला टाकलेला आहे. एक अळशी फोनवर उडून आलेली आहे, ती टाकते नंतर. याच्यावर थोडं एक झाकण ठेवते आता तिरपं, म्हणजे काही असं याच्यावर मी आता झाकण ठेवत आहे. हा काढा असा मी या कपामध्ये गाळून घेतलेला आहे. एकाच वेळेस मला सगळं पकडता येत नव्हतं, फोन आणि गाळणी आणि पुन्हा ती कढई, म्हणून मी आधी गाळून घेतलं. आपल्या कोऱ्या चहासारखंच दिसतं हे आणि अत्यंत औषधी आहे. हे सतत तुम्ही तीन चार दिवस घेतलं तर तुमचा खोकला, कफ सर्व निघून जातो. नक्की ट्राय करा. धन्यवाद.